मित्रांनो, विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी कसोटी क्रिकेट आणि टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा जाहीर केली आहे. तर ते फक्त आता वन डे क्रिकेट खेळणार आहेत. तर ऑगस्टमध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा वन डेमध्ये खेळू शकतात. सर्व चाहत्यांना ते खेळताना पाहायला भेटतील. यासाठी बी सी सी आय एक योजना आखत आहे. तर ती कोणती योजना आहे, तर कोणत्या मालिकेमध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा खेळताना दिसतील, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये कसोटी मालिका सुरू आहे. पाच सामन्याची कसोटी मालिका सध्या या दोन्ही टीमामध्ये सुरू आहे. यामध्ये पहिला सामना इंग्लंडने जिंकला होता, तर दुसरा सामना भारताने जिंकला आणि मालिकेमध्ये बरोबरी साधलेली आहे. तर अजून तीन सामने शिल्लक आहेत. तर भारत विरुद्ध इंग्लंड ही कसोटी मालिका संपल्यानंतर ऑगस्टमध्ये भारताची बांगलादेशसोबत मालिका होणार होती, परंतु काही कारणास्तव ही मालिका रद्द करण्यात आली होती. यामध्ये तीन टी ट्वेंटी आणि तीन वन डे सामने खेळवले जाणार होते, परंतु ही मालिका रद्द करण्यात आली होती. यामुळे विराट कोहली आणि रोहित शर्माच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला होता, कारण ही मालिका रद्द केली तर हे दोघे खेळताना दिसणार नाहीत आणि त्यांच्या चाहत्यांना हे दोघे खेळताना पाहायला भेटणार नाहीत. त्यामुळे त्यांचे चाहते जे खूप निराश झाले होते, तर त्यांच्यासाठी अना आता आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण बी सी सी आय बा बांगलादेशचा दौरा रद्द झाल्यानंतर श्रीलंकेविरुद्ध मालिका खेळवण्याच्या खेळवण्याचे आयोजन करत आहे. सूत्रांची अशी माहिती आहे की B C C I Bharat ऑगस्टमध्ये श्रीलंकेचा दौरा करणार आहे. यामध्ये तीन वन डे सामने आणि तीन टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत, अशी सूत्रांची माहिती येत आहे. श्रीलंकेचेही एल पी एल म्हणजे त्यांची लंका प्रीमियर लीग होती, ती आता पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे श्रीलंकेचेही ऑगस्टमध्ये कोणते वेळापत्रक नाही. त्यामुळे भारत आणि श्रीलंका या दोन्ही टीमांच्यामध्ये ही मालिका होऊ शकते. यामध्ये तीन वन डे आणि तीन टी ट्वेंटी सामने खेळवले जाऊ शकतात. तर विराट कोहली आणि रोहित शर्माच्या चाहत्यांना ही गुड न्यूजच असणार आहे, तर कारण विराट कोहली आणि रोहित शर्मा हे त्यांच्या चाहत्यांना खेळताना दिसणार आहेत. तर विराट कोहली आणि रोहित शर्मा हे कसोटी आणि टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्त झालेले आहेत, त्यामुळे ते फक्त आता वन डे क्रिकेट खेळणार आहेत. तर दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप लक्षात घेऊनच ते फक्त वन डे क्रिकेट खेळणार आहेत. तर दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपमध्ये ते खेळतील का नाही याबाबत आणखी कोणती घोषणा झालेली नाही, परंतु दोन हजार सत्तावीसपर्यंत ते दोघे खेळतील अशी आशा आहे. तर बी सी सी आय ही मालिका कधी आयोजित करते, आता याकडे सर्वांचे लक्ष आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल Subscribe करा.